बासुंदी जर दाटसर आणि क्रीमी असेल तरच खायला छान लागते आणि जर अशी दाटसर बासुंदी बनवायची असेल तर दूध आपल्याला 1 ते 1.5 तास आटवावं लागतं, त्यानंतरच अशी बासुंदी तयार होते. तर तुमच्याकडे जर वेळ नसेल, खूप कमी वेळेत तुम्हाला छान बासुंदी बनवायची असेल तर नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. मी यामध्ये काही ट्रिक्स सांगितल्या आहे ज्यामुळे एकदम झटपट ही घट्ट होते आणि अगदी 1 लिटर दुधाची एकदम छान क्रीमी बासुंदी तयार होते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपल्याला बासुंदी बनवायची आहे ते थोडंसं पाण्याने धुवून घ्यायचं किंवा त्यामध्ये अर्धा कप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे हे दूध खाली लागत नाही किंवा खाली साय जमा होत नाही. तर शक्यतो आपल्याला जाड तळाचंच भांडं वापरायचं आहे, म्हणजे सारखं सारखं हलवायची पण गरज पडत नाही. तर इथे मी 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलं आहे. तर शक्यतो म्हशीचं दूध घेतल्यामुळे लवकर आटवणं होतं आणि हे थोडं घट्टही असतं. तर आता हे दूध थोडंसं आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्याआधी आपल्याला लागणार आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर मी असे 4 टेबलस्पून गच्च भरून घेतली आहे आणि मिल्क पावडर घातल्यामुळे दूध लवकर घट्ट होतं, खूप वेळ आटवायची आपल्याला गरज पडणार नाही. तर थोडंसं कोमट झाल्यानंतर 2 चमचे जवळपास मी दूध या मिल्क पावडरमध्ये घालून घेतलं आहे. तर मिल्क पावडर डायरेक्ट दुधात न घालता अशी थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे छान मिक्स होते आणि दुधात गुठाळ्या पण मिल्क पावडरच्या होत नाही. तर छान एकजीव करून घेतल्यानंतर दुधालाही इथे उकळी आली आहे. तर आता आपण मिल्क पावडर घातलेलं दूध या दुधामध्ये घालून घ्यायचं. उकळी आल्यानंतरच आपल्याला हे घालायचं आहे आणि त्यानंतर आपण सारखं ढवळून हे 1-2 मिनिट उकळवून घेणार आहोत, म्हणजे ही पावडरही छान मिक्स होईल आणि दुधाला छान क्रीमी टेक्स्चर येईल. यामुळे बासुंदीची टेस्टही अजून छान लागते. तर फक्त दुधाची बासुंदी न बनवता किंवा दूध आटवायलाही फार वेळ लागतो, तर असे 1-2 चमचे तुम्ही मिल्क पावडर घातली तर दूधही खूप लवकर आटवलं जातं. तर आता दूध थोडंसं उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला केसरचं दूध घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला दूध थोडंसं कोमट झाल्यानंतर मी 1 चमचा दुधामध्ये 7 ते 8 केसर काड्या भिजत घातल्या होत्या. तर आता थोडंसं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे दुधावरची साय. तर इथे मी आदल्या दिवशीची 1 लिटर दुधावरची साय फ्रीजरमध्ये ठेवली होती, जवळपास 3 चमचे एवढी ही साय आहे. त्यामुळे आपलं दूध लवकर घट्ट होईल आणि छान कमी दुधातही आपली ही बासुंदी एकदम दाटसर आणि घट्ट होते. जेवढी बासुंदी आपण आटवतो तेवढी त्यावर साय येते आणि त्यामुळे बासुंदीची चव अजूनच वाढते. पण जर तुम्हाला खूप वेळ दूध आटवायचं नसेल आणि कमी वेळेत बासुंदी बनवायची असेल तर तुम्हाला जेव्हा बासुंदी बनवायची असेल तेव्हा तुम्ही आदल्या दिवशीची साय अशी फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि वेळेवरती या दुधामध्ये घालायची, म्हणजे कमी दुधातही आपली छान क्रीमी आणि दाटसर बासुंदी तयार होते. नक्की एखाद्या वेळेस अशा पद्धतीने बनवून बघा. तर साय घालून घेतल्यानंतर हे दूध मी छान एकजीव करून घेतलं आहे आणि 2-3 मिनिट आता याला उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण साखरेचं कॅरमल बनवून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये पाव वाटी साखर घालून घ्यायची आणि पाव वाटी तशीच ठेवायची, आपण ती नंतर दुधामध्ये वापरणार आहोत. तर याचा आपल्याला कॅरमल बनवून घ्यायचा आहे. इथे मी गॅस चालू केला आहे आणि भांड्यामध्ये फक्त साखर घातली आहे. तर साखर आपल्याला ही अशीच मेल्ट होऊ द्यायची आहे. हे असं आपण साखर मेल्ट करून दुधात जर घातली तर दुधाला छान आपण विकतची जशी बासुंदी आणतो तसाच रंग येतो. तर इथे साखर थोडी मेल्ट व्हायला लागल्यानंतरच हे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे याला छान रंग येईल आणि खाली लागणार नाही. खूप लवकर ही साखर मेल्ट होते. तर मेल्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे आटवलेलं दूध घालून घ्यायचं, म्हणजे याचा अजून रंग बदलणार नाही किंवा खूप काळपट आपली साखर होणार नाही. जर साखर जास्त काळपट झाली तर ती खायलाही कडवट लागते, त्यामुळे यामध्ये दूध घालून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. तर इथे मी गॅस मेल्ट झाल्यानंतरच बंद करून घेतला होता. तर पूर्णतः थंड झाल्यानंतर लगेच आपण ह्या आटवलेल्या बासुंदीमध्ये घालून घेणार आहोत. तर थोडं थोडं करत घालायचं, खूप गरम असताना घालायचं नाही, नाहीतर हे दूधही वरती येतं आणि यामध्ये काही साखरेचे खडे तयार झाले असेल तर काही प्रॉब्लेम नाही, या गरम दुधामध्ये ते मेल्ट होऊन जातात. सर्व आपण यामध्ये घालून घेतलं आहे आणि छान एकजीव करून घेऊ. तर हळूहळू दुधालाही रंग छान येतो यामुळे. तर आता उरलेली साखरही यामध्ये घालून घ्यायची. पाव वाटी आपण आधी घातली आणि पाव वाटी उरलेली आहे, तर पूर्ण पाव वाटी न घालता 2-3 चमचे साखर मी तशीच ठेवली आहे, कारण आपण मिल्क पावडर पण यामध्ये घातली आहे, त्यामुळे बासुंदीला थोडा गोडवा आहेच. 1 लिटर दुधाच्या बासुंदीसाठी शक्यतो अर्धी वाटी साखर लागते, पण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्तही करू शकता. आणि त्यानंतर इथे मी बारीक चॉप केलेले काजू बदामचे काप घातले आहे आणि थोडी चारोळीसुद्धा घातली आहे. शेवटी यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची आहे आणि 1-2 मिनिट याला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे साखरही मेल्ट होऊन जाईल. तर साईडची साय अशी पूर्णतः काढत जायची, सुरुवातीपासूनच अशी उलटणी वापरायची, म्हणजे लागलेली सायही पूर्ण निघत जाईल आणि खूप जास्त कढईला किंवा भांड्याला लागणार नाही. 1-2 मिनिट मी ही बासुंदी उकळवून घेतली आहे. तुम्ही बघत असाल छान घट्टसर झाली आहे आणि याला रंगही खूप छान आला आहे. तर इथे मी गॅस बंद करते आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर ही अजूनच घट्ट होते. तुम्हाला हवी तेवढी घट्ट पातळ ठेवून तुम्ही गॅस बंद करा. तर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, बऱ्यापैकी ही घट्ट झाली आहे. तर खूप कमी वेळेत आणि खूप झटपट एकदम क्रीमी आणि छान दाटसर ही बासुंदी तयार होते. नक्की एकदा ट्राय करून बघा, टेस्टही खूप छान लागते या बासुंदीची. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडाही हेल्पफुल वाटला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.